नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल वरती सर्वांचे स्वागत आहे जाणून घेऊया बारा जानेवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केट मधील शेतीमालचे बाजारभाव फ्लावर फ्लॉवरचे दर आज स्थिर आहेत किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल कोबी कोबीचे दर ही स्थिर आहेत किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर तीन हजार रुपये तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल मेथी भाजी किमान दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल वांगी किमान दर एक हजार रुपये कमाल दर चार हजार रुपये तर क्विंटल हिरवी मिरची मिरचीचे दर आज थोडे घसरले आहेत किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल धन्यवाद सुपीक माती সমৃদ্ধশেতে